जेवण करत असताना या शेतकऱ्यावरती बिबट्याचा हल्ला झाला आणि दोघंही विहिरीमध्ये पडले. पुढे काय झालं मग? शेतकरी वाचला की बिबट्या वाचला? सांगतो, सविस्तर ऐका. ही घटना घडली आहे नाशिकच्या सिन्नर तालुक्यामधील शिवडी या गावामध्ये. सकाळी 11:30 ते 12च्या दरम्यान गोरख जाधव हे शेतामधील काम करून जेवणासाठी विहिरीजवळ बसले होते. पण त्याच वेळेस दबा धरून बसलेल्या एका बिबट्याने गोरख जाधव यांच्यावरती हल्ला केला. स्वतःचा जीव वाचवण्याच्या धडपडीमध्ये गोरख जाधव आणि बिबट्या हे दोघंही विहिरीमध्ये पडले. ही बातमी काही मिनिटातच गावामध्ये वाऱ्यासारखी पसरली. ग्रामस्थ, पोलीस अधिकारी, वन अधिकारी घटनास्थळी पोहोचले, पण गोरख जाधव यांचा विहिरीमध्येच बुडून मृत्यू झाला. संतापलेल्या लोकांनी अधिकाऱ्यांना विनंती केली, बिबट्याला बाहेर काढू नका, त्याला इथंच मारून टाका. पोलीस प्रशासनाने, वन अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांची समज काढली, पण बिबट्याला पाण्यामधून काढण्यासाठी उशीर झाला आणि त्या बिबट्याचाही पाण्यामध्ये मृत्यू झाला. धक्कादायक म्हणजे याच बिबट्याने काही वेळापूर्वी गावातील एका व्यक्तीवरती हल्ला.